मालवाहतूकदारांकडून संपाला तूर्तास स्थगिती, केंद्र सरकार नरमले,वादग्रस्त कलम तुर्तास लागू न करण्याचे केंद्राचे आश्वासन. भारतीय न्याय संहितेतील हिट अँड रन गुन्ह्यासाठी असलेल्या कलमांची अंमलबजावणी तूर्त केली जाणार नसल्याचे आश्वासन केंद्र सरकारने आज ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या कोअर कमिटीच्या प्रतिनिधींना दिले. त्यामुळे चालकांनी कामावर परतावे, असे आवाहन कोअर कमिटीचे अध्यक्ष बाल मलकीत सिंग यांनी केले आहे. आज दिनांक तीन जानेवारीपासून संप मागे घेण्यात आला असल्याचे महाराष्ट्र राज्य वाहन चालक मालक प्रतिनिधी महासंघाचे अध्यक्ष बाबा शिंदे यांनीही सांगितले. काही दिवसापूर्वी संसदेत संमत करण्यात आलेल्या न्याय भारतीय न्याय संहितेतील कलम एकशे सहा एक व दोनच्या तरतुदीवर ट्रक चालकांनी आक्षेप घेतला आहे. कलम एकशे सहा एक नुसार एखादा वाहन चालकाने अपघात झाल्यानंतर तत्काळ पोलीस ठाण्याला माहिती देण्याचे बंधन घातले आहे. परंतु कलम एकशे सहा दोनमध्ये अपघातानंतर वाहनचालक पळून गेल्यास त्याला कमाल दहा वर्षाचा सश्रम कारावासाची शिक्षा व दहा लाख रुपयाची दंडाची तरतूद करण्यात आली होती. या कलमावर आक्षेप घेत मागील दोन दिवस ट्रक चालक व मालकांनी विरोध करत संप पुकारला आहे. अखेर संपूर्ण देशभरात होत असलेला विरोध पाहून केंद्र सरकार नरमले असून हे कलम सध्या लागू होणार नसल्याचे केंद्राने स्पष्ट केले आहे.